शहरात जोरदार पावसाने अनेक घरांना नुकसान. यवतमाळ शहरात रविवारच्या रात्री जोरदार पाऊस पडला. या दरम्यान अनेक घरांना पावसाने नुकसान पोहोचवले. शहरातील तलाफैल रमाईनगर येथे अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. यावेळी अंगावर भिंत कोसळल्याने एक जण जखमी झाला. रात्री झालेल्या पावसामुळे अनेक नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार रमाईनगर येथे पांडुरंग बाबाराव चिंचोळकर यांच्या अंगावर पाऊस पडत असताना भिंत कोसळली. यात जखमी झाल्याने त्यांना यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी झोपडपट्टीत नालीचे बांधकाम नसल्याने अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. त्यामुळे काही घरातील भांडे, कपडे पावसाच्या पाण्यात वाहून गेले. त्यामुळे अनेक कुटुंब पावसाळ्यात उघड्यावर आले आहे. प्रशासनाची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
काल पाऊस आला होता. आमच्या घरात लय नुकसान झालं होतं. आमचे भांडे कुंडे सर्व वाहून गेलते. आम्हाला बसायला जागा राहत नव्हती. बसायला, जेवायला, स्वयंपाक नाही, पाणी नाही, जेवण नाही, खावण नाही. कालपासून घरामागून केशव पार्कमधून लयच पाणी येत आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची काय मागणी आहे? आम्ही घरकुल द्या, नाली द्या घरामागून, हो, नाही तर नाली द्या.
का नाव सांगा तुमचं.
चित्रा नारायणी.
रात्री
प पाऊस आला, पावसामुळं पाणी सगळं घरामध्ये आलं आणि सगळं नुकसान झालं. आणि त्याच्यामध्ये ते पोरगं पाणी काढायला गेला तर त्याच्या अंगावर विटा विटा पडल्या, विटा पडल्या, ते विटा खचून पडल्या.
वीज पडली.
मग काय झालं?
तर मग त्याला दवाखान्यात नेलं.
लागलं म्हणा.
त्याला खूप लागलेलं आहे, जखमी झालेला आहे पूर्ण.
तुमच्या घरात पाणी कसं काय शिरलं?
हे तिकडलं आहे ते.
पाणी इकडलं शिरलं, हे इकडलं नालीतलं पाणी शिरलं, इकडलं नाला काढलं, तिकडलंही आलं, इकडलंही आलं,
ते तिक ते तिकडलं तिकडलं तिक इकडलं नाही आहे, तिकडलं सांगा ना.
का इकडलं येते.
नाव सांगा तुमचं.
बाबाराव चिंचोळकर.
काल रात्री खूप पाऊस आला ना, आमच्या घरात पाणी समोरली कंपाऊंडची भीत पडली, ते एका मुलाचं नुकसान झालं.
धान्य गिन्य वाया गेले.
त्याच्या घरामध्ये पण लागलं आहे, ते खूप मार लागला आहे त्याले. आम्ही लेकरं बारं घेऊन काल पाण्यामध्ये होतो रातभर. आमच्याही घरात नुकसान झालं, त्यांच्याही झालं. जेवलो नाही रातपासून. आमच्या घरातलं अनाज पाणी सर्वच गेलं. स्वयंपाक केलेला, कपडा लत्ता.
तुमच्या घरात पाणी तुमच्या घरात तुमच्या घरात पाणी कसं काय शिरलं?
हे रोडवर पाणी मागून पाणी आलं ते मागच्या कॉलनीतून, नारायणी शाळेचं पूर्ण पाणी तर रस्त्यावर जमा झालं. तर ते समोर भिंत झाली आहे, तिथं पण पाणी गेलं नाही. एक घराजवळ मृगावर ते भिंत पाणी पाणी काढासाठी गेला तर त्यांच्या अंगावर ती भिंत पडली, त्याला खूप मार लागला, तो जखमी आहे.
त्याने नाली केली नाही त्यानं.
आणि आमच्या घरात पाणी गेलं आहे, आमचं स्वयंपाक पाणी केलेलं अनाज सर्व वाहा चाललं गेलं, सर्व नुकसान झालं आहे घरातलं. लहान लहान लेकरं आहे आमच्या घरी.
नारायणी शाळेत त्यानं झालं.
लेकरं धरून बसून राहिलो आम्ही एका जाग्यावर.
एका जागी बसून होतो आम्ही रात्रभर.
काय नाव तुमचं?
माझं नाव पूजा गजबे आहे.
होतं नेमकं?
केशव पार्कमधलं जे पाणी आहे ते खूप साठरलं आणि ते घरामागून जे भिंत आहे त्या भिंतीहून आमच्या घराकडून घुसलं पाणी. आमच्या घराजवळून नाल्या बनवत होतो मी. त्याच्यानंतर तो भाऊ आला माझ्याकडं. भाऊ म्हणते माझ्या घरात खूप पाणी शिरलं. मी त्याच्या घरी गेलो तर पाहिलं त्याचे लेकरं होते बसून आणि त्याची बायको होती पलंगावर बसून. मी तिथं गेलो, त्याच्या घरात पाहिलं तर भांडे कुंडे सब तरंगत होते वरी. तर त्याचा सिलेंडर जे आहे ते भोगदळामध्ये अंदर घुसलं. तर भांडे कुंडे आणायला तो गेला गेला तर मी इथंच होतो उभा. त्याला पाहिलं आणि त्याच्या मागं धावत गेलो, ते आपल्यापच भीत त्याच्या उरावर पडली. भांडे आणायला गेला तर तो, आणि मी धावतच तसा गेलो बा, त्याला उचलून आणलं. आणि त्याच्यानंतर मी आलो ते माझ्या घरासमोर जे आहे खूप पाणी येतं, अंदर घुसला. त्याच्यासमोर मी नाली केली. नाली केल्यानंतर मी आलो, त्याला बस आणलं आणि तसाच ॲटो करून त्याला दवाखान्यात पाठवलं. आणि रमजान कालूचे.
ठीक, काय नाव आहे तुझं? काय झालं होतं नेमकं काल?
काल म्हणजे पाऊस आल्यामुळे पाऊस आला होता आणि घ वारको सिटीची जे दिवाल आहे त्या दिवाला पडली आणि त्या दिवाली जे पाणी पाणी आहे त्याच्या घरातून चाललं होतं. ज्याच्या घरातून चाललं होतं त्याचं नाव पांडुरंग बाबाराव चिंचवडकर. आणि ज दिवाल कोस कोसळल्यामुळे त्याच्या अंग अंगाचा जे दुखापत झाली आणि ते नागपूरला भरती झाले.
काय नाव तुझं?
विटा पडल्या.
रितेश अर्जुन वासनिक.